अनेक शंका उपस्थित झाल्या होत्या, त्याच्यातनं सुद्धा मी बरीच माहिती घेण्याचा सध्या प्रयत्न करते. ही माहिती बाहेर आल्यावर मी सांगेनच, पण आत्ताच्या घटकेला दुःख एवढं होतंय की एवढी त्यांची जवळची माणसं, घरातली माणसं आणि त्यांच्याबरोबर पक्षात काम करणारी माणसं ही इतकी जवळची त्यांच्याबरोबर रोज काम करत असताना यांना दुःख का झालं नाही, यांना घाई का झाली, हा जो महाराष्ट्र असंख्य महाराष्ट्राच्या सगळ्या जनतेला प्रश्न पडलाय की हिंदू धर्मात किंवा महाराष्ट्राच्या संस्कृतीत असं होत नाही. आणि आज जो या शपथविधीमुळे गेलेला महाराष्ट्रातला सोशल मेसेज आहे की घरातलं व्यक्ती गेलं तरी कामकाज चालू ठेवायचं असतं, हा जो एक सोशल चुकीचा मेसेज गेलाय महाराष्ट्रात, याची खंत वाटते. एवढंच आत्ता मला बोलायचं.
अ, ताई, अ, जाणीवपूर्वक, कारण आता आपल्याला माहिती आहे की जिल्हा परिषदेच्या आने की संभावना है.
नहीं, मुझे ऐसा कुछ भी नहीं लगता कि कोई सहानुभूति उनको मिल सकती है.
अ, अंजली दमानिया यांनी एक आरोप केला, तो गंभीर आरोप यासाठी आहे की प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे आणि पार्थ पवार यांचा अजित पवारांच्या घातपातामागे हात आहे, असा गंभीर आरोप त्यांनी केला. त्यांना संशय आहे.
नाही, मला असं वाटतं की महाराष्ट्राचे संस्कार, संस्कृती याचा विचार केला तर असा घातपात होईल का? माझ्या हृदयालाही पटत नाही, मनालाही पटत नाही. त्यामुळं त्यांच्यावर काय बोलावं मला कळत नाही.